अनेक जण यशस्वी जयस्वालने मुंबई रणजी संघ सोडण्यासाठी अजिंक्य रहाणेला जबाबदार धरतात, परंतु हे कितपत खरं आहे? त्या दिवशी नक्की असं काय झालं होतं ज्यामुळे आज या चर्चांना उधाण आलंय, पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये एकदम सुरुवातीपासून. परंतु त्यापूर्वी महास्पोर्ट्सला न चुकता सबस्क्राईब करा. अजिंक्य रहाणे एक दिग्गज खेळाडू. 36 वर्षीय रहाणे मितभाषी व कामगिरीने सगळ्यांनाच उत्तर देणारा. सहसा कोणत्याही वादात त्याचे नाव येत नाही. भारताकडून आतापर्यंत 85 कसोटी, 90 वनडे आणि 20 T20 सामने खेळण्याचा त्याने पराक्रम केलाय. 2011 ते 2023 या काळात त्याने भारताकडून क्रिकेट खेळले आहे. सध्या तो मुंबई रणजी संघाचा कर्णधार आहे. या वर्षीच्या सईद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्याने शानदार कामगिरी केली होती. याचमुळे मुंबईचा श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली या T20 स्पर्धेचे विजेतेपद जिंकता आले होते. असं असलं तरी 24 जुलै 2023 पासून अजिंक्य टीम इंडियाचा भाग नाही. रादर त्याला तशी संधीच मिळाली नाही. अनेकांनी तो ऑस्ट्रेलिया दौऱ्यात असता तर निकाल वेगळा असता असेही म्हणले होते. दुसरीकडे 23 वर्षीय यशस्वी जयस्वाल हा टीम इंडियाचा वन डे कसोटी व T20 क्रिकेटमध्ये नियमित सदस्य आहे. 2019 साली प्रोफेशनल करिअर सुरू केलेल्या यशस्वीला 2023 मध्ये टीम इंडियाकडून पहिल्यांदा संधी मिळाली व त्याने त्या संधीचे सोनेही केले. 2024 ऑस्ट्रेलिया दौऱ्यात तो अतिशय परिपक्व खेळाडू म्हणून समोर आला. त्याने ज्या प्रकारे चेंडूंचा सामना केला तो एखाद्या 15 ते 20 वर्ष खेळण्याचा अनुभव असलेल्या क्रिकेटर सारखा होता. रहाणे यशस्वी दोघेही शांत व मितभाषी. मग असं काय झालं की यशस्वीने मुंबई रणजी संघ सोडण्याचा निर्णय घेतला? माध्यमांमधील काही वृत्तानुसार मुंबईचा जम्मू काश्मीर विरुद्ध तो साखळी फेरीतील पराभव झाला. त्या पराभवासाठी कर्णधार अजिंक्य रहाणे व मुंबई संघाचा कोच ओंकार साळवी यांनी यशस्वीला जबाबदार धरले. या सामन्यात ज्याने पहिल्या डावात 4 तर दुसऱ्या डावात 26 धावा केल्या होत्या. यशस्वीला टार्गेट केल्यासारखे वाटल्याचे वृत्त आले होते. त्यामुळे तो प्रचंड नाराज झाल्याचे बोलले जात आहे. त्यानंतर तो त्या स्पर्धेतील उर्वरित सामन्यात खेळताना दिसला नाही, कारण त्यानंतर मुंबई 3 सामने खेळली परंतु तो संघाचा भाग नव्हता. त्यानंतर काही मुख्य निवडकर्ते असलेले पाटील यांनीही काही खेळाडूंवर टीका केली व त्यात यशस्वीही होता असेही वृत्त होते. शिवाय त्याचे एका सिनियर खेळाडूशी वाद झाल्याचेही बोलले जात होते. परंतु रहाणे आणि यशस्वीच्या वादाची सुरुवात 2022 मध्ये झाल्याचेही काहींचे म्हणणे आहे. ते कसे पाहूयात. कोइंबतूर इथे सुरू असलेल्या दिलीप ट्रॉफीच्या सामन्यात याची सुरुवात झाली होती असं बोललं जातं. घडले असे की दुलीप ट्रॉफी स्पर्धेची फायनल वेस्ट झोन विरुद्ध साऊथ झोन अशी सुरू झाली. त्यावेळी वेस्ट झोनचा कर्णधार अजिंक्य रहाणे होता, तर यशस्वी जयस्वाल वेस्ट झोनचा खेळाडू. पहिल्या डावात 1 धावेवर बाद झाल्यावर यशस्वीने दुसऱ्या डावात 265 धावा केल्या होत्या. त्याच्या फलंदाजीच्या जोरावर वेस्ट झोन हा सामना जिंकले व सामनावीरही यशस्वी ठरला. परंतु या सामन्यात दुसऱ्या डावात शेवटच्या दिवशी राहाडा झाला. साई किशोरी आणि रवी तेजा हे साऊथ झोनकडून सामना वाचवण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा रवी तेजा व क्षेत्ररक्षण करत असलेल्या यशस्वी जयस्वालमध्ये वाद झाले. ते वाद प्रचंड वाढले. त्यानंतर पंच व अजिंक्य रहाणे मध्ये पडले व ते वाद सोडवले. त्यावेळी तो हातवारे करून रवी तेजाला असं सांगताना दिसत होता की मी यशस्वीला समजावतो, तू शांत हो. त्यानंतर रहाणे बराच वेळ यशस्वी जयस्वालला समजवताना दिसला.
त्यानंतर पंचांनी सामना सुरू केला. त्यानंतर पंचही काहीसे वैतागले दिसले. त्यानंतर रहाणेने त्यांना शांत केले व आपल्या जागेवर पाठवले. रहाणेने पूर्ण अनुभव पणाला लावून परिस्थिती हँडल केली, परंतु यशस्वी ऐकण्याच्या मूडमध्ये दिसत नव्हता. त्यानंतर शेवटी परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे समजल्यावर रहाणेने यशस्वीला मैदानाबाहेर पाठवले. त्यानंतर मीडियात आलेल्या काही बातम्यांनुसार यशस्वीने कर्णधार रहाणेच्या किटबॅगला लाथ मारल्याचे समोर आले. त्यानंतर कर्ली टेस्ट चॅनलवर 21 ऑक्टोबर 2024 रोजी एक मुलाखत रिलीज झाली. यामध्ये मुलाखतकाराने रहाणेला याबद्दल प्रश्न विचारल्यावर रहाणे म्हणाला होता, मला वाटतं की यशस्वी माझ्यामुळे थोडा अपसेट झाला असेल, परंतु क्रिकेट कायम चांगल्या दिशेने खेळले पाहिजे. विरोधी संघातील खेळाडू, पंच आणि इतरांचा आदर केला पाहिजे. स्लेज करा, काही म्हणायचे असेल तर म्हणा, परंतु लाईन क्रॉस करायला नको. मला असं वाटतं तेव्हा त्या क्षणाला यशस्वीकडून ती लाईन नकळत क्रॉस झाली होती. मी जर तेव्हा यशस्वीला बाहेर पाठवलं नसतं तर त्याला 4 मॅचेसला बॅन करण्यात आलं असतं. त्यामुळे मी यशस्वीला बाहेर पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सामनाधिकारी माझ्याकडे आला व मला म्हणाला की आम्ही यशस्वीला 4 मॅच बॅन करणार आहोत, परंतु आम्हाला देखील अपेक्षा नव्हती की तू कर्णधार म्हणून असं काही करशील. त्यामुळे आम्ही त्याला 4 मॅचेसला बॅन लावत नाही. 10-20% मॅच फीची फाईन फक्त त्याला लागेल. त्यानंतर तो पुढे मॅच खेळला. ही घटना घडली तेव्हा यशस्वीचे आंतरराष्ट्रीय पदार्पण झाले नव्हते. तसेच जे काही वाद झाले किंवा नसले झाले ते समोर कधीही येणार नाही. परंतु यशस्वी आता टीम इंडियातील एक महत्त्वाचा सदस्य आहे. त्याच्याकडे मोठी कारकीर्द आहे. अपेक्षा आहे की यशस्वी क्रिकेटकडे पूर्णपणे लक्ष देईल व त्याच्याकडून टीम इंडियाला जबरदस्त कामगिरी करताना पाहायला मिळेल.